नमस्कार आज आम्ही भिरोण्या गडेकरवाड्याचे प्राथमिक शाळेन आला कितले दीस झाले आठ दहा दीस पाऊस पडता पण ह्या पावसामुळे किती किती हालत ह्या स्कुलाची हे दिसतं आज ज्या जाग्याचेर आम्ही आसात थंयसर कितलीशीच भुरगीं शिक्षण घेऊन वयर सरली असतली माझ्या अंदाजान बरे चांगले जॉब करता आसतले किती असं आणि येणारी भुरगीं थंयसर शिकतली खरं म्हणजे सरकारचं कौतुक करू सरकारनं बरे कार्य केले की बिल्डिंगचे कामं करून घेऊची नवीन त्याचे म्हणजे रुफींग बी करून बरे हे असलेले पण हे हे करच्या पहिली विचार करू जाय असले की हे वस्तू सेपरेटली एका रुम काढून दोरूक जर असलेले कियाक हे डॉक्युमेंट जे असतात ही लिव्हिंग सर्टिफिकेट भरग्यांना दिवस आणि सगळी भिजलेली आता पिड्यार झाली आणि याचे लक्ष ना व्हाट दिसता किती इतकं पाऊस पडून सुद्धा हेचे लक्ष ना ह्या डिपार्टमेंटान हे लक्ष किती दोरूक ना आणि इतले म्हणजे फाले तरी बॉनाफायड सर्टिफिकेट एका भुरग्याक दिवची जर गरज असा जाल्यार कशे देतले हे स्कूल ह्या भुरग्यांचे भवितव्य आम्ही पिड्यार करीना काय हे खरे म्हणजे जबाबदार कोण असा ह्या कॉन्ट्रेक्टरची ड्युटी नसली हे डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित दवरचे म्हणून कित्याक लिव्हिंग सर्टिफिकेट जे बोनाफाइड लागतले हे काय आता परत ते कशे रिव्ह्यू करतले कशे काडटले ती मोठी मिस्टेक केली आहे माझा दिसता या कॉन्ट्रॅक्टरचे खरे म्हणजे तरी इमिजिएटली ॲक्शन घेवपाची गरज असा आणि आज इतलो पाऊस पडता पण प्रिकॉशन घेतलेले ना फुडे कित्याक आमदार तर नेधलाच आता ही पेडण्याच्या ठिकाणी इतली है, है ही शाळा असून खबर नाही इतले डॅमेजीस झाले इतले असे लॉसेस झालेले असतात म्हणून ताणे तरी किती एक्शन घेतलं या पेडणेकरच्या आमदारान आमच्या पेडण्याच्या आमदारानचे किती एक्शन घेतले ने सरकारान एज्युकेशन डिपार्टमेंटानचे इमिजिएटली एक्शन घेऊ आणि आणि हे जो पत्रव्यवहार जो असा भुरग्यांचे जे फ्युचर असा ते सांभाळून दवरचे इमिजिएटली कित्याक इतल्या पावसांश अक्षरशः भिजता हे खूप वाईट परिस्थिती असा आणि खात्री असा एज्युकेशन डिपार्टमेंट जाता तितले बेगीन हेचे एक्शन घेऊन हे ताबडते म्हणजे व्यवस्थित दवरतले असे